नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे. अण्णासाहेब पाटील महामंडळ कर्ज योजनेतून तरुणांना पंधरा लाखांपर्यंत निधी अगदी सहज उपलब्ध होणार. Loan yojana Loan yojana महाराष्ट्रातील बेरोजगार युवक युवतींना स्वावलंबी बनवण्यासाठी आणि राज्याच्या अर्थव्यवस्थेला बळ देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने अत्यंत महत्त्वाकांक्षी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ कर्ज योजना A P E M D C अधिक प्रभावी केली आहे. दोन हजार पंचवीस मधील नव्या बदलांमुळे आता उद्योजक बनण्याचे स्वप्न पाहणाऱ्या तरुणांना तब्बल पंधरा लाख रुपयांपर्यंत कर्ज अगदी सहज उपलब्ध होणार आहे. योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील आर्थिक मागास वर्गातील तरुणांना, विशेषतः मराठा समाजातील युवकांना, स्वतःचा व्यवसाय, उद्योग, सेवा किंवा व्यापार सुरू करण्यासाठी मोठे आर्थिक पाठबळ देणे हा या योजनेचा प्रमुख उद्देश आहे. नोकरी शोधणाऱ्याऐवजी नोकरी देणारे उद्योजक तयार व्हावेत, यासाठी सरकारकडून हे पाऊल उचलण्यात आले आहे. कर्ज मर्यादा आणि मोठे अनुदान लोन योजना. या योजनेअंतर्गत कर्जाच्या मर्यादेत मोठी वाढ करण्यात आली असून अर्जदारांना त्यांच्या व्यवसायाच्या स्वरूपानुसार खालीलप्रमाणे आर्थिक मदत मिळेल. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या कर्जावर व्याजदर केवळ सहा टक्के ते आठ टक्के इतका कमी ठेवण्यात आला आहे. तसेच दोन हजार पंचवीस मधील बदलांनुसार व्याजमुक्त कालावधी वाढवून नऊ महिने करण्यात आला आहे, ज्यामुळे उद्योगाच्या सुरुवातीच्या टप्प्यात मोठा दिलासा मिळणार आहे. या तरुणांना मिळणार प्राधान्य पात्रता. योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार महाराष्ट्राचा कायम रहिवासी असावा. त्याचे वय अठरा ते पंचेचाळीस वर्षांदरम्यान असावे. अर्जदाराचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयांपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. विशेषतः किमान दहावी उत्तीर्ण असलेल्या पण स्वतःचा व्यवसाय करण्याची जिद्द असणाऱ्या तरुणांसाठी ही योजना आहे. अर्ज प्रक्रिया झाली अधिक सोपी. दोन हजार पंचवीस पासून ही योजना पूर्णपणे ऑनलाईन अर्ज प्रक्रिया स्वरूपात उपलब्ध आहे, ज्यामुळे अर्जदारांना सरकारी कार्यालयाच्या चकरा माराव्या लागणार नाहीत. ऑनलाईन अर्ज कसा कराल? एक. अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर H T T P S colon slash slash A P M B C M dot Maharashtra dot gov dot I N भेट द्या. दोन. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ कर्ज योजना या पर्यायावर क्लिक करा. तीन. नवीन नोंदणी करून आपले खाते तयार करा. चार. सर्व वैयक्तिक, शैक्षणिक आणि व्यवसाय प्रकल्पाची माहिती भरा. पाच. आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, उत्पन्न प्रमाणपत्र आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रकल्प अहवाल, बिझनेस प्लॅन यांसारखी आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. सहा. अर्ज सबमिट करून ॲप्लिकेशन नंबर जतन करून ठेवा. ज्या अर्जदारांना ऑनलाईन अर्ज करणे शक्य नाही, ते आपल्या जिल्ह्यातील जिल्हा उद्योग केंद्रात डिक किंवा महामंडळाच्या कार्यालयात प्रत्यक्ष जाऊनही अर्ज सादर करू शकतात. कर्ज मंजुरी प्रक्रिया झाली जलद. दोन हजार पंचवीस मधील बदलांनुसार कर्ज मंजुरी प्रक्रिया पूर्वीपेक्षा अधिक जलद झाली आहे.
जिल्हास्तरावर विशेष समित्या नेमण्यात आल्या आहेत, ज्यामुळे संपूर्ण प्रक्रिया पंचेचाळीस ते साठ दिवसांत पूर्ण करण्याचे उद्दिष्ट आहे. अर्ज मंजूर झाल्यानंतर बँकेकडून कर्जाची रक्कम थेट अर्जदाराच्या खात्यात जमा केली जाते. व्यवसायाच्या संधी. या योजनेतून तरुणांना डेअरी, कुक्कुटपालन, machinery unit, salon, cyber cafe, mobile repairing तसेच किराणा दुकान, उत्पादन युनिट्स, हॉटेल्स अशा अनेकविध व्यवसायांसाठी कर्ज घेता येते. विशेषतः महिला उद्योजकांसाठी तीस टक्के राखीव कोटा ठेवण्यात आला असून त्यांना प्राधान्याने कर्ज मंजूर केले जाते. महाराष्ट्रातील तरुणांनी ‘नोकरी मागणारे नव्हे, तर नोकरी देणारे बना’ या शासनाच्या आवाहनाला प्रतिसाद देत या महत्त्वाकांक्षी योजनेचा लाभ घ्यावा आणि स्वतःच्या उद्योगाच्या स्वप्नाला बळ द्यावे.